लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागलेल्या आहेत तसे अनेक दावेदार आता रिंगणात दिसू लागलेले आहेत. नाशिक मुळातच धार्मिक पार्श्वभूमी असलेलं शहर, त्यामुळे आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या गुरूंनी देखील आता तयारी केली आहे. स्वामी कंठानंद यांनी या संदर्भात तयारी केली आहेच. याशिवाय श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी देखील नाशिकमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आता नाशिकमध्ये दोन आध्यात्मिक गुरूंमध्ये सामना रंगू शकतो. राज्यातच नव्हे देशात सध्या धार्मिक वातावरण आहे. विशेषतः अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर देशात वेगळंच वातावरण निर्माण झालंय. त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामभूमी असलेल्या नाशिकला येऊन श्री काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं. त्यामुळे सध्याच्या धार्मिक वातावरणाच्या पार्श्वभूमीवर आध्यात्मिक क्षेत्रात देखील अनेक दावेदारांनी तशी तयारी सुरू केली आहे. स्वामी कंठानंद यांच्यासाठी काही विकासक, उद्योजक, वैद्यकीय क्षेत्र, शेती आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांना थेट पत्र लिहून स्वामीजींच्या उमेदवारीसाठी साकडं घातलेलं आहे. स्वामी कंठानंद हे रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांच्या शिष्य परंपरेतील आहे. त्यांनी नाशिकमध्ये 2005मध्ये श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान सुरू केले आणि त्या माध्यमातून ते सेवा कार्य करत आहे, असं त्यात नमूद करण्यात आलेलं आहे. स्वामी कंठानंद यांनी नाशिकमधून उमेदवारीची तयारी करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ यांच्याप्रमाणेच आपण अप्रापंचिक आणि सेवाभावी असल्याचं नमूद केलेलं आहे. तर दुसरीकडे जयबाबाजी भक्त परिवाराचे प्रमुख अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज हे नाशिक लोकसभा मतदारसंघात दावेदार आहेत. शांतिगिरीजी महाराज यांनी यापूर्वी 2009मध्ये नाशिकमधून निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. मात्र नंतर संभाजीनगरमधून निवडणूक लढले होते, त्यात ते पराभूत झालेले होते. तर बाबाजी भक्त परिवार आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील 7 मतदारसंघात सक्रिय सहभागी होणार असून भक्त परिवाराचे प्रमुख अनंत विभूषी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज हे नाशिक लोकसभा मतदारसंघात उमेदवारी करतील, अशी माहिती परिवाराचे प्रवक्ते विष्णू महाराज यांनी नाशिकमध्ये काल पत्रकारिता परिषदेत दिलेली आहे. सत्तेसाठी नव्हे तर रामराज्यासाठी जय बाबाजी भक्त परिवाराच्या आग्रहाखातर आपण निवडणूक उभे राहणार आहोत, असं परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांनी म्हटलंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.